बघूयात पुढची बातमी. महसूल मंत्री chandrashekhar bawankule आणि माजी आमदार bacchu kadu या दोघांमध्ये सध्या जुंपली आहे. दिव्यांगांना मिळणारं मानधन वाढवण्यावरून बावनकुळेंनी कडूंवरती अमरावतीमधल्या कार्यक्रमामधून निशाणा साधला होता आणि यावरती कडू यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. शासकीय कार्यक्रमामध्ये राजकीय भाषण योग्य नाही, शेतकऱ्यांच्या संदर्भात का बोलत नाहीत असा सवालही bacchu kadu यांनी विचारलाय.
लोकांनी या ठिकाणी नौटंकी केली, आंदोलन केले, उपोषण केले. त्यांनी कधीच त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना या अमरावतीचा विचारच केला नाही. या अमरावतीला अनेक मंत्री मिळाले, अनेक लोक मिळाले, पण खोटारडेपणा एवढा की आंदोलन करायचं, आंदोलनामध्ये नाटकं करायचे. आता दीड हजारचे अडीच हजार रुपये महिना आपल्या दिव्यांगांना मिळवून देण्याकरता या ठिकाणी एक मोठा कार्य या मागच्या बजेटमध्ये केलं.
आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळेजी. ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही काही दिले तर स्वतःच्या घरून दिले नाही. मुख्यमंत्री काय वखराले गेले होते का? का मेहनत करून दिले? आमचे पैसे आहे, आमचा अधिकार आहे. आणि टोमणे मारणं बंद करा.